Nalasopara तील वाहतूक पोलिसांच्या मारहाण प्रकरणामध्ये आता 3 जणांवरती गुन्हा दाखल करून पोलिसांनी तिघांना अटक केलेली आहे. Nalasopara पूर्वेच्या नगिनदासपाडा या ठिकाणी काल सकाळी सकाळच्या सुमारास वाहतूक पोलिसांकडून वाहनांची कसून चौकशी सुरू होती आणि त्या दरम्यान जे आहे एक मुलगा बाईक स्वार जो होता तो त्या ठिकाणी विदाऊट लायसन आढळून आले असल्यामुळे पोलिसांची त्याची चौकशी करायला सुरुवात केली असता त्याच्या वडिलाला त्यांनी फोन करून बोलावून पोलिसांवरती भयावह हल्ला केल्याचं आपल्याला पाहायला मिळालेलं आहे. यामध्ये जे आहे लाथाबुक्क्या आणि खाली पाडून या ठिकाणी पोलिसांवरती हल्ला करण्यात आलेला आहे. यामध्ये जे आहे वाहतूक पोलीस गंभीर स्वरूपात जखमी झाले असून त्यांच्यावरती उपचार देखील सुरू आहेत. परंतु आता जे आहे तुळींज पोलीस ठाण्यामध्ये याबाबत शासकीय कामात अडथळा केल्या प्रकरणामध्ये गुन्हा दाखल झालेला आहे आणि यामध्ये 3 जणांना देखील अटक केलेला आहे. दोघा बापलेकासह अन्य एक जणांना पोलिसांनी अटक केलेला आहे आणि ती सखोल चौकशी जी आहे आता पोलीस करत आहे. परंतु जे पोलीस जे आहेत कर्तव्यावरती असणाऱ्या पोलिसांवरती असा भयावह हल्ला झाला असल्यामुळे पोलीस आणि नागरिकांमध्ये एक रोष व्यक्त केला जात आहे. त्यामुळे जे आहे आता पोलीस या सर्व घटनेचा कशा पद्धतीने तपास करतात हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. यामध्ये पोलिसांनी काय प्रतिक्रिया दिलेत हे देखील आपण ऐकूया.
तुळींज पोलीस ठाणे Nalasopara ईस्ट च्या हद्दीमध्ये आज सकाळी 10 वाजता वसई ट्रॅफिक विभागाचे 2 पोलीस अंमलदार आठरे आणि सांगळे हे गस्त करीत असताना सितारा बेकरी रहमतनगर या ठिकाणी पार्थ नारकर, त्याचे वडील मंगेश नारकर आणि त्यांचा मित्र आकाश पांचाळ यांच्याबरोबर ट्रॅफिक कायद्यान्वये कारवाई करताना वाद झाला आणि त्या तिघांनी आमच्या दोन्ही पोलीस कर्मचाऱ्यांना मारहाण केलेली आहे. सरकारी कामात अडथळा केला याबद्दल तुळींज पोलीस ठाणे येथे त्या तिघांच्या विरुद्ध गुन्हा दाखल केलेला असून त्यांना आम्ही अटक करून न्यायालयासमोर हजर करीत आहोत.
Sandeep Gaikwad, APS Marathi, Nalasopara.